श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली सहावी ओवी पाहणार आहोत. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. समर्थ माऊली आपल्या मनाला समजवताना म्हणतीये की हे मना, या कामक्रोधादी षड्रिपूंपासून तू सदैव स्वतःला लांब ठेव. या कामक्रोधाचा अंगीकार तू कधीही करू नकोस, कारण की हा क्रोधच मुळी खेदकारी आहे. हा कामच मुळी नाना विकारांचा खऱ्या अर्थाने अंकुर आहे. आणि हे मना, कधीही स्वतःला मत्सर आणि दंभाचा भारवाही करू नकोस. समर्थ माऊली आपल्या मनाला त्याच्या वृत्ती पालटण्यासाठी समजून सांगत आहेत. गंमत अशी आहे श्रोते हो, की ज्या भगवंत प्राप्तीचं आपण सगळ्यांनी आपल्या जन्माचं ध्येय या मनाच्या श्लोकाच्या अनुषंगाने ठरवलेलं ना, तर या ध्येय प्राप्तीमध्ये, या प्रवासामध्ये जसं प्रत्येक प्रवासाला साधन लागतं ना, तसं आपल्या या भगवंत प्राप्तीच्या प्रवासाला मन हे महत्वाचं साधन या सगळ्या संतांनी ओळखलं. या साधनेच्या अनुषंगाने जाताना मनाच्या वृत्ती पालटवणं हे संतांचं खरं कार्य होतं. आपल्याला जेव्हा संत मंडळी भगवंताचं स्मरण चिंतन करायला सांगतात तेव्हा खऱ्या अर्थाने ते आपल्या मनावरती कार्य करत असतात. आपलं चौफूर उधळलेलं हे मन या साधनाच्या, या चिंतनाच्या अनुषंगाने काही काळ स्वस्थ करावं, शांत करावं, हळूहळू हळू त्याला सूक्ष्म करावं. असं करत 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 तेच मन भगवंतापर्यंत जीवाला घेऊन जातं. पण एवढंच मनाचं कार्य नाही, मनाचं कार्य हे त्याच्याही पलीकडं आहे. आपण बघतो ना, आपल्या घरामध्ये लहानाची मोठी झालेली मुलगी, आपण ज्यावेळेला तिचा विवाह करून देतो त्यावेळेला तिच्या सगळ्या सोयी सवयी, आवडी निवडी इतकेच नव्ह तर तिचं आडनाव, अगदी कुलाचार, कुलदैवत इत्यादी सगळ्याच गोष्टी पूर्णतः बदलून जातात आणि ती देखील त्याला सहजपणे अडॅप्ट करत असते. मानवी मनाला देखील संत मंडळी जेव्हा साधनेच्या अनुषंगाने जायला सांगत असतात तेव्हा हे मानवी मन हळूहळू हळूहळू शांत सूक्ष्म होता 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 एका टप्प्यावरती उन्मन होऊन जातं.
उन्मन होऊन जातं म्हणजे मन आपल्या ज्या सहज प्रवृत्ती आहेत त्या सहज प्रवृत्ती घालवून बसतं. मनाच्या सहज प्रवृत्ती काय आहे तो? मनाच्या सहज प्रवृत्ती या जसं पाणी उतारावर लावल्यानंतर पाण्याला उताराकडे वाहण्यासाठी काही कष्ट पडतात का? एखादं झाडावरती पिकलेलं फळ खाली पडण्यासाठी त्याला काही कष्ट घ्यावे लागतात का? त्याप्रमाणे आकाशातून पडणारा पाऊस हा खाली पडण्यासाठी काही कष्ट लागतात का? तद्वत मानवी मनाला जर मोकळं सोडलं तर त्याची सहज प्रवृत्ती ही षड्रिपूंकडे धावण्याची आहे. या मानवी मनाच्या सहज प्रवृत्ती जोपर्यंत पूर्णपणे बदलत नाहीत तोपर्यंत मन सूक्ष्म होत नाही, आणि जोपर्यंत मन सूक्ष्म होत नाही तोपर्यंत ते उन्मन होत नाही. मन उन्मन होऊन जातं म्हणजे नेमकं काय माहिती का? आपण असा विचार करा की रेल्वेने एखाद्या ठिकाणी प्रवासाला निघालो, आपण त्या प्रवासामध्ये त्या रेल्वेचा आधार घेतो आणि जेव्हा आपलं इस्पीट ठिकाण येतं त्या ठिकाणी आपण त्या गाडीतून उतरतो आणि गाडीला सोडून आपण आपल्या ध्येयापर्यंत जातो. आपल्या भारताने जेव्हा ते चांद्रयान सोडलं होतं ना चंद्रावरती, तेव्हा त्या चांद्रयानाला चंद्रापासून 300 किलोमीटर अंतरापर्यंत जाऊन त्यांनी स्थिर केलं. त्याच्या पलीकडे ते चांद्रयान गेलं नव्हतं. मग काय केलं, त्या 300 किलोमीटर अंतरापासून त्याच्यातून एक छोटासा सॅटेलाइट चंद्रावरती सोडण्यात आला आणि तो चंद्रावरती उतरला. त्याप्रमाणे मानवी मन हे देखील सूक्ष्म होता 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 आपलं मन पण विसरून जातं आणि त्या एका अंतरावरून ते आपलं मन पण विसरून गेलं की ते जाणीवेमध्ये विलीन होतं बघा. आणि मग ते जाणीवेमध्ये विलीन झालेलं मन शून्य होत शेवटी भगवंतापर्यंत जातं. असा हा मनाचा प्रवास आहे. पण गंमत अशी आहे की जर एखाद्या आकाशामध्ये जर आपल्याला अंतराळामध्ये यान पाठवायचं असेल आणि त्या यानाला एवढं मोठं अंतर पार करायचंय म्हणजे सूक्ष्म व्हायचंय, जाणीव स्वरूप व्हायचंय, जाणीवेतून शून्य होतो भगवंतापर्यंत जायचंय, एवढं मोठं जर अंतर पार करायचंय आणि त्या यानाला जर मी मोठे मोठे दोरखंड बांधले आणि जमिनीशी त्याला घट्ट बांधून ठेवलं आणि मग त्याला कितीही ऊर्जा दिली, कितीही त्याच्यामध्ये इंधन भरलं, तरी देखील ते अंतराळ यान जमिनीपासून 1 इंच देखील उचललं जात नाही. श्रोते हो, त्याचप्रमाणे मानवी मनाची गंमत आहे. आपण साधन करतो पण या साधनेला सावधानतेची जोड जर नसेल तर अशा साधनेने सूक्ष्म झालेलं मन सहजपणे मोकळं सोडताच षड्रिपूंकडे धावत जातं. मग ते कामक्रोधादी असेल, षड्रिपू मत्सर असेल, दंभ असेल, अहंकार असेल, कुठल्याही रूपामध्ये असेल, कारण की या मानवी मनाचा इंटरफेस हा दृश्य जगाशी आहे. आणि ज्या क्षणी साधनेतून आपण बाहेर येता त्या क्षणी तो इंटरफेस तुटतो आणि ते दृश्याशी ते मन एकरूप होतं आणि दृश्याशी मन एकरूप झालं की या सगळ्या षड्रिपूंशी ते एकरूप होऊन जातं. अशा रीतीने साधनेच्या अनुषंगाने आम्ही उड्डाण करायचा प्रयत्न करतो पण या षडविकारांमध्ये बांधले जातो. म्हणून संतांनी अखंड सावधानतेचा उपाय दिलेला आहे.
पण तरी देखील मानवी मनामध्ये ही सावधानता अखंड काळ टिकणं अवघड पडतं. यासाठी माझी सद्गुरू माऊली काय म्हणते माहिती आहे का, की रामासमोर आपण बसावं आणि त्याला एकदा डोळे भरून पाहावं आणि त्याला डोळे भरून पाहिलं की आपल्या अंतःकरणात असलेले दोष सहजपणे आपल्याला जाणवतील. श्रोते हो, आज इंट्रोस्पेक्शन, आत्मचिंतनच आपलं कमी पडतंय. आपण आपल्या मनाचा कधी खरं पोस्टमार्टम करून जर कधी अनालिसिस करून बघितला तर आपल्या लक्षात येईल की अरे अनेक ठिकाणी आपण चुकतो आहोत. मग यासाठी काय करावं माहितीये का, त्या ख्रिश्चन धर्मामध्ये ना कन्फेशन बॉक्स असतो. एका बाजूला फादर असतो, एका बाजूला तो कोण मनुष्य असतो आणि तो आपल्या झालेल्या पापांची कबुली देत असतो आणि पुन्हा सांगत असतो की मी असं पाप करणार नाही. तसं दररोज रात्री झोपताना आपल्या परमात्म्याला, आपल्या रामाला सांगावं की झाली बाबा आज चुक माझ्यातून, आज नाही मनावरती क्रोधावरती नियंत्रण राहू शकलं, आज मनामध्ये नाही त्या कामावरती नियंत्रण राहू शकलं, आज मनामध्ये मत्सर आला, आज मनामध्ये अनेक दंभ आले, अहंकार आले, अनेक गोष्टी आल्या. पण या गोष्टींचं जर असं आपण सदैव आत्मचिंतन करत, कन्फेशन करत राहिलो तर तो राम आपल्या हृदयामध्ये येऊन चित्तशुद्धी कधी करून जाईल हे आपल्याला देखील कळणार नाही. त्यामुळे भगवंताशी संवाद करणं, भगवंताचं चिंतन करणं आणि आपल्या झालेल्या चुकांचीच कबुली भगवंताजवळ करणं, अशा रीतीने मनाला आपण या षड्रिपूंपासून लांब ठेवू शकतो. आणि ज्या क्षणी आपण या षड्रिपूंपासून लांब राहण्याची एक अनंत काळाची साधना करायला सुरुवात करतो, सहजपणे मन सूक्ष्म होत, जाणीव रूप होऊन, विलीन होऊन भगवंतापर्यंत आपल्याला पोहोचवून देतं. श्रीराम.